हाय, Foody ARCHANAमध्ये स्वागत. मी अर्चना, आज पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये म्हणजे हातकंब्यामध्ये आपण जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये आपण उडीद डाळीपासून तयार केलेले दहीवडे करून खाल्ले होते. त्या व्हिडिओमध्ये मी एका गोष्टीचा उल्लेख केला होता, तो म्हणजे बटरापासून तयार केले जाणारे दहीवडे. बटर म्हणजे ते बटर जे आपण चहामध्ये बुडवून खातो. तर आज आपण बटरापासून दहीवडे करणार आहोत, कसे ते पाहून घेऊया. लागणारं साहित्य आहे साखर, जिरे, मीठ, जिरे पावडर, तेल, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, हिरव्या मिरच्यांचे तुकडे आहेत, दही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बटर आहेत जे आपण चहात बुडवून खातो. सुरुवातीलाच एका भांड्यात पाणी घेऊन त्यात सर्व बटर घालून ठेवावे. मी इथे 5 बटरांचे वडे करणार असल्याने तेवढे बटर पाण्यात घालून ठेवले. नंतर गॅसवर भांडं ठेवून त्यात तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे घालावे. जिरे मात्र जास्त प्रमाणात घ्यावं. जिरे घातल्यावर मिरच्यांचे तुकडे घालावे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी, आपल्याला जिरे आणि मिरच्या या लालसर होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत आणि मी मिरच्या घेताना दह्याच्या प्रमाणात मिरच्या घेतल्या आहेत. जिरे आणि मिरच्या लालसर होईपर्यंत आपण दह्यामध्ये साखर, मीठ आणि थोडी जिरेपूड घालून घ्यावी. दही, साखर, मीठ, जिरेपूड यांचं मिश्रण नीट ढवळून घ्यावं. इकडे जिरे आणि मिरच्या लालसर झाल्या म्हणजे मिरच्यांचा थोडासा रंग बदलला की गॅस बंद करावा. ही फोडणी गार होईपर्यंत पाण्यात बुडवून ठेवलेले बटर व्यवस्थित पिळून घ्यावेत. जिरे आणि मिरची यांची फोडणी गार झाली की त्यात साखर, मीठ, जिरे पावडर घातलेले दही ओतावे व मिक्स करून घ्यावे. यात पाण्यात ओले केलेले बटर घालावे. वर कोथिंबीर घालावी. बटरापासून तयार केलेले दहीवडे खाण्यासाठी तयार आहेत.
खाण्यापूर्वी त्यात थोडी साखर, जिरेपूड आणि कोथिंबीर घालावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.